अडकर फाउंडेशन प्रस्तुत द्रौपदी काल आज उद्या या कादंबरीच्या प्रकाशन सोहळ्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. ज्येष्ठ लेखक, दिग्दर्शक, रंगकर्मी अशोक समेळ लिखित द्रौपदी काल आज आणि उद्या या कादंबरीच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मान्यवरांचं आगमन होतंय. या कादंबरीचं प्रकाशन माननीय वैशाली माशेलकर यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे आणि अध्यक्षस्थानी पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ रंगकर्मी संजीवनी समेळ तसेच मराठी वाङ्मय मंडळ अमळनेरचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी आणि प्रसिद्ध अभिनेते संग्राम समेळ उपस्थित राहणार आहेत. आणि अर्थातच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, उत्तरार्धामध्ये द्रौपदी काल आज उद्या या कादंबरीचं अभिवाचन होणार आहे. मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. टाळ्या वाजवून आपण मान्यवरांचं स्वागत करूया. मनपूर्वक स्वागत. अडकर फाउंडेशन प्रस्तुत ज्येष्ठ लेखक, दिग्दर्शक, रंगकर्मी अशोक समेळ लिखित द्रौपदी काल आज उद्या या कादंबरीच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये आपण सगळे उपस्थित राहिलात. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ लेखक, दिग्दर्शक, रंगकर्मी अशोक समेळ लिखित द्रौपदी काल आज उद्या या कादंबरीच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये आपण सगळेजण जमलेलो आहोत. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शुभ संभाषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचा स्वागत सत्कार ॲडव्होकेट प्रमोद अडकर यांनी करावा अशी विनंती करते. पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर आजच्या या कार्यक्रमासाठी.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर, आवर्जून त्यांच्याबरोबर उपस्थित असलेल्या सौ वैशाली माशेलकर मॅडम, या पुस्तकाचे, या ग्रंथाचे, कादंबरीचे लेखक, ज्येष्ठ लेखक, साहित्यिक, अभिनेते, रंगकर्मी श्री अशोकराव समेळ, ज्येष्ठ रंगकर्मी संजीवनीताई समेळ, प्रसिद्ध अभिनेते ज्यांना आपण अनेक काळ आपण दूरदर्शनवर किंवा सर्व मालिकांमध्ये, म्हणजे मुख्य म्हणजे शंकर महाराज, सशक्त अभिनय यांनी पेलला ते संग्राम समेळ, अंमळनेरचे आमचे अतिशय जवळचे मित्र मराठी वाङ्मय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी उपस्थित उपस्थित आणि ज्यांनी साहित्य संमेलन अत्यंत उत्तम रीतीने पार पाडला अंमळनेरला, मी याचा साक्षीदार होतो, मी आलो तो संमेलनाला. उपस्थितांमध्ये अनेक मान्यवर आहेत. आज आवर्जून उपस्थित असलेले आमचे सुराणा आहेत, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुराणा आहेत. माझा सख्खा मोठा भाऊ वसंत आडकर, पत्नी त्यांची वीणा वसंत आडकर त्या आहेत. आवर्जून माझी या कार्यक्रमाला माझ्या बायकोची बहीण सौ ज्योती भिवपाटकी मोठ्या प्रकाशक, प्रतिथयश प्रकाशक आहेत. उपस्थितांमध्ये अनेक मान्यवर आहेत. मित्रांनो, माशेलकर सर हा आडकर फाउंडेशन किंवा रंगत संगत प्रतिष्ठानचा तेहतीस वर्षातला हा पंधराशे एकाहत्तरावा कार्यक्रम. आतापर्यंत सर्व मान्यवर या व्यासपीठावर येऊन गेले. भारतरत्न भीमसेन जोशींपासनं, अमरीश पुरींपासनं, देवानंदपासनं, माधुरी दीक्षितपासनं सर्वजण व्यासपीठावर येऊन गेले. शास्त्रज्ञांमध्ये सर भटकर साहेब येऊन गेलेले आहेत, गोवारीकर साहेब येऊन गेलेले आहेत, नारळीकर सर येऊन गेलेले आहेत. ते तर आमच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षही होते. आणि आज खरोखर परिषद धन्य झाली, आम्ही धन्य झालो की आपले चरणस्पर्श इथे लागले. We are really happy, we are obliged, we are really thankful to you sir. ताई, आपली मनपूर्वक आभार, आपण आवर्जून उपस्थित राहिलात. या साहित्य परिषदेला एक मोठी परंपरा, एकशे वीस वर्षा वर्ष झाली स्थापन होऊन या परिषदेला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी स्थापन रानडे यांनी स्थापन केलेली संस्था आज नव्वद नव्याण्णव शंभर एकशे एकाव साहित्य संमेलनाचा आयोजनाचा बहुमान साहित्य परिषदेला, म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे महामंडळ जे आहे, जोशींना माहिती आहे, तीन वर्षात आमच्याकडे येते. आता साताऱ्यात दिला आम्ही, पुढच्या वर्षी अजून दोन वर्ष आहेत, तर तो बहुमान आम्हाला या तीन वर्षाकरता मिळालेला आहे, हे आवर्जून मी व्यक्त करतो. आणि ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतो की या समृद्ध परंपरा आहे या सभागृहाची. आज हे तुम्ही सर्व जे फोटो बघताय हे बोंडवे साहेब समोर या, बोंडवे साहेब पुढे या.
ज्येष्ठ फिजिशियन आणि महाराष्ट्रात नाही भारतात ज्यांचं नाव आहे हे doctor Avinash Bhondwe, I M एचे माजी अध्यक्ष, I M A भारतावर आणि ज्यांना प्रत्येक गोष्टीतलं सगळं कळतं. कोविडमध्ये तर त्यांची अतिशय जोशी साहेब मदत झालेली आहे आणि काही कुठलाही व्हायरस किंवा कुठला आजार आला तर पहिले चॅनल्स किंवा लोक ज्यांच्याकडे धाव घेतात ते डॉक्टर अविनाश भोंडवे माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, आवर्जून उपस्थित राहिले. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. या सभागृहाला मोठी परंपरा आहे ती आपल्याला एका शब्दात सांगतो की या सभागृहावर जिथं आपण बसलो माशेलकर सर, इथं या ठिकाणी सुधीर फडकेंचं लग्न झालेलं आहे या ठिकाणी, आणि त्याला मंगलाष्टक म्हणायला मुंबईवरनं मोहम्मद रफी आले होते. आणि दुसरा एक अनुभव सांगतो की माझं पहिल्या मजल्यावर केबिन आहे, मी ज्या टेबलावर काम करतो त्या टेबलावर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांनी काम केलेलं आहे. ते टेबल माझ्या नशिबाला आले, त्यांनी अनेक ग्रंथ त्या टेबलावर बसून लिहिलेले आहेत. अशी एक प्रेस्टीज स्टेटस असं हे साहित्य परिषदे आणि अशा परिषदेच्या प्रांगणामध्ये सभागृहामध्ये समेळांसारख्या अतिशय दिग्गज रंगकर्मी साहित्यिकांच्या ग्रंथ कादंबरीचं प्रकाशन होणं ही अतिशय उत्तम आनंददायी बाब आहे. मी जास्त काही यावेळेला बोलणार नाही, कारण जे काही बोलायचं आहे ते सर्व समेळ साहेबांना बोलायचं आहे, माशेलकर साहेबांचे विचार ऐकायचे आहेत. संयोजकांनी किंवा जे प्रास्ताविक करतात त्यांनी फार वेळ बोलू नये असा प्रघात आहे, त्यामुळं मी जास्त काही बोलत नाही. पण अतिशय आनंददायी प्रसंग आहे आम्हाला की आज माशेलकर सर आज या कार्यक्रमाला सपत्नीक उपस्थित राहिले, याचा अतिशय अभू अतिशय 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 मला आनंद आहे. खरोखरच आपण टाळ्या वाजून स्वागत करू. आणि या कादंबरीचं प्रथम प्रकाशन पुण्यामध्ये होत आहे याचा विशेष आनंद आहे मला. आज एवढी मोठी कादंबरी द्रौपदी काल आज उद्या, ज्याच्यामध्ये जी काय सशक्त कादंबरी असेल, कारण एका मोठ्या लेखकाने ती पेललेली आहे, एका मोठ्या लेखकाच्या सिद्ध हस्तलेखणीतून ती उभी राहिलेली आहे. त्यामुळे त्या कादंबरी वाचायला आपण सर्वजण उत्सुक आहोत. ही कादंबरी प्रत्येकाने आपल्या संग्रही विकत घेऊन ठेवावी असं मी आवर्जून सांगेन. परत एकदा सर्व मान्यवरांचं, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. नमस्कार.
थोर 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 मित्र, खूप छोटा शब्द आहे त्यासाठी वापरणं. मी जो आज तुमच्या समोर दिसतोय तो या माणसामुळे दिसतोय. हा खाली बसलेला एक माझा मित्र आहे, त्याच्यामुळे दिसतोय, नरेश शहा. माशेलकर सरांनी माझ्या पहिल्या कादंबरीला अश्वत्थाम्याला हात लावला, आले माझ्यासाठी मुंबईला, आणि ते त्यांनी प्रकाशन केलं. त्याची नववी आवृत्ती बाहेर आली आहे. आज पॉडकास्टिंग केलं तेव्हा माझी एक श्रद्धा आहे, माझ्या मित्राचा हात लागावा, तो लिहिताना देखील माझ्या मनात होता. दुसरी कादंबरी माझी आज आज जो काही वैशाली वहिनीने आमच्या प्रकाशन केलंय, माझी इच्छा अशी आहे की द्रौपदी आहे ती, तिचं प्रकाशन एका द्रौपदीच्या हस्ते व्हावं. कारण कसं आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री उभी असते. आज डॉक्टर माशेलकर जे आहेत, अशा महान व्यक्तीला पेलणं, त्याला सांभाळणं आणि सतत हसत राहणं हे आमची वैशाली वहिनीच होते. हे आम्ही लहानपणीचे मित्र आहोत. मी तिला लहानपणी काय नावाने हाक मारत होती ती आजही मारतो, ती सांगणार नाही, तुम्ही पण तिला त्याच नावाने हाक मारा, बरोबर ना? तर तिने प्रकाशन केलं. आभार मानत नाही मी, मी ऋणी राहू इच्छितो कायमस्वरूपी त्यांचा, या सगळ्यांचा. माझ्यासाठी कुठेही काही असलं माशेलकर कधीही येतात, उभे राहतात. ही युनियन हायस्कूल मधली आमची मैत्री. शाळा आमची एक स्लम म्हणून म्हणू, आज आमचे जे खंदारे बसलेले आहेत ते शाळा मोठी करण्यासाठी अधिक प्रयत्न करतात. असे जे शाळेचे आमच्या युनियन हायस्कूलचे विद्यार्थी, आम्ही जे घडलो ते मास्तरांमुळे घडलो आमच्या शाळेच्या, आणि त्या मास्तरांचं मास्तरांचे आम्ही खूप ऋणी आहोत, सगळेच आम्ही काय मित्र आहोत ते. आणि बरेचशा वेळा अशा वेळेला शाळा म्हटली की आपण खूप सेंटिमेंटल होतो, तसं मलाही होतं, पण मी द्रौपदीबद्दल बोलतो आज. <laughs> शाळा आहेच आमची, बरोबर, आमच्या नेहमीच असते. आताही आम्ही तिघं जण भेटलो तेव्हा पहिल्यांदा शाळेतला आमचा जो शाळेत आम्ही पहिली एकांकिका केली त्याच्याबद्दल बोलत बसलो होतो. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, डॉक्टरांनी पण आमच्याबरोबर काम केलं होतं बरं का त्याच्यात. <laughs> आणि हा ते आता सांगतात म्हणून मी सांगतो. आमचे जोशी मास्तर म्हणाले, अरे आपला माशेलकर उंच आहे, आपण त्याला दिव्याचा खांब म्हणून उभा करू. रमेशला असं दिव्याचा खांब.
बरं त्याला हा आणि हालायचं नाही बरं. नरेश बऱ्याच आठवणी सांगतो आमचा, त्यामुळे त्याच्याकडे एक वेगळं हे आहे. तर असं तुम्ही माझ्या संबंध डॉक्टर, मी तुमच्याबद्दल ऐकलं, मी आभारी आहे. एक खूप मोठं काम करता तुम्ही. हे आमचे डॉक्टरही माझे अविनाश जोशी साहेब देखील अंमळनेरहून मला फोनवर औषधं वगैरे सांगतात आणि देतो. मध्ये बसलेले आहेत पत्रकार अरुण घाडीगावकर, हे सगळ्यात सिनियर पत्रकार आहेत आणि माझे जिवलग मित्र आहेत. तर ते खास माझ्यासाठी आलेले, तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो पुन्हा. आणि मी विषयाकडे येतो, कारण आपल्याला ऐकायचं आहे डॉक्टरांना जास्त. द्रौपदी पहिली मी कादंबरी लिहिली, थोडा मी बॅकग्राऊंडला जातो. पहिली मी कादंबरी लिहिली अश्वत्थामा. प्रकाशन डॉक्टरांच्या हस्ते झालं, आता नववी आवृत्ती लवकर बाहेर येईल त्याची. हा दुसरी कादंबरी एक दोन तीन वर्ष गेली, खूप काही प्रयत्न करत होतो. गणपतीला डॉक्टर माशेलकरांच्या घरी आम्ही भेटणं, नरेश, मी आणि डॉक्टर, आणि आम्ही अर्धा दिवस सतत हसणं तिघ जण आठवणी काढून बालपणीच्या, हा एक वेगळा आनंद असतो. आणि ते वर्षभर आम्ही असं मस्त फिट राहतो, त्यामुळे त्या तो आनंद आम्ही अनुभवत. तर एका गणपतीला आम्ही गेलो. अरे अशोक काय लिहितोयस? डॉक्टरांनी विचारलं माशेलकरांनी. म्हटलं काय सुचत नाही रे अजूनपर्यंत, नुसतंच बघतोय, रावण वाचला, हे वाचला, ते वाचला. सर्वसामान्य अशा ज्या साध्या त्या कादंबऱ्या लिहायच्याच आहेत आपण, त्याच्यावर निबंध वजा म्हणा किंवा ललित असं. पण मला महाभारताकडे एक वेगळ्या अर्थाने बघायचं होतं. आणि मग मी अश्वत्थामा महाभारताचा शेवट लिहिला. काय लिहावं आता, ह्यांनी मला सहज बोलणं म्हणजे माशेलकरांची आज्ञा असते माझ्यासाठी की काय केलंयस तू. कारण या दोघांनी मला गणित आणि सायन्स शिकवण्याचा प्रचंड प्रयत्न केला, पण ते काय ते दोघं थकले, डॉक्टर सायंटिस्ट झाले मला शिकवून, मी तिथेच राहिलो, कारण मी पण नापास होत गेलो होतो. हा कारण तो विषय सोडावा लागला. आता एक ती आठवण आली म्हणून मी सांगतो. तर कोलटकर मास्तरांनी मला सांगितलं तुला गणित सोडावं लागतं. तर म्हटलं सर नाही नाही दगडा, माझं दुर्दैव आहे, मला तुला नीट शिकवता आलं नाही. हे मास्तर, हे मास्तर. तर अश्वत्थामा काय लिहितोयस तू, विचार करत बसलोय. यांनी म्हटलंय म्हणजे कुठेतरी काहीतरी अपेक्षित आहे त्याला, मी करावं काहीतरी. आणि मग संध्याकाळपर्यंत मला संध्याकाळी तर पाहुणे यायला लागले, डॉक्टरांसारखे सगळे सायंटिस्ट, तर त्यांचा लिहिता लिहिता माझ्या डोक्यात आलं की आता मी महाभारतावर दोन महान कादंबऱ्या लिहिल्या, कुठेही रिपिटेशन नाही त्या दोन्ही कादंबऱ्यात. तर इथे मला द्रौपदी झालं, फक्त मी द्रौपदीवर कॉन्सन्ट्रेट केलं. पण ते करताना मी विचार काय केला, द्रौपदीमधले एवढे गुण, सगळे गुण आजच्या किती स्त्रियांमध्ये आहेत. तर मी आजच्या स्त्रिया लिहिल्या, आजच्या स्त्रिया ज्या मी लिहिलेल्या आहेत त्या सत्य घटना आहेत. त्या सगळ्या सत्य घटना आहेत, एकही घटना अशी नाही की ती घडली नाहीये. अगदी पार माझ्या भगिनीच्या कुंकुवाला हात लावला म्हणून आम्ही जे काय ऑपरेशन सिंदूर घडवलं तिथपर्यंत मी आलेलो आहे या कादंबरीत. एवढंच नव्हे तर सुनीता विल्यम्स सारखी स्त्री आमच्या अंतराळात राहील इथपर्यंत मी आलेलो आहे. आणि त्याही पलीकडे उद्या मी सांगतोय, माझे माझा मित्र सायंटिस्ट असल्यामुळे उद्या स्त्रीच जाईल चंद्रावर आणि राहील आणि लिफ्टनी खाली येईल. तर ही स्त्री शक्ती आहे, द्रौपदी ही त्यांची प्रेरणा आहे. आणि मग अशा किती स्त्री आहेत, मग समाजामधल्या विकृती पसरणाऱ्या स्त्रिया किती आहेत. माझे काही ॲडव्होकेट मित्रमैत्रिणी आहेत, त्यांच्याकडून अनेक घडलेल्या केसेस मी ऐकल्यात, त्या काही केल्या. आणि असं द्रौपदी पुस्तक मी लिहिलं. पहिल्या माझ्या पुस्तकाच्या प्रकाशनाला जसा माझा कृष्ण आला होता तसा आजही माझा कृष्ण स्टेजवर बसलेला आहे. आणि आणखीन काय पाहिजे मला, तुमच्यासारखे सुंदर प्रेक्षक आहेत. हॉल लहान आहेत, सगळी माणसं प्रचंड मोठी आहेत, त्यामुळे हॉलपेक्षा इथे कुठे आपण किती मोठे आहोत हे महत्वाचं आहे. आणि द्रौपदीचं अभिवाचन तुम्ही ऐकालच, त्याच्यानंतर जरूर पुस्तक विकत घ्या, संग्रही ठेवा, कारण ती स्त्री शक्ती आहे शेवटी. द्रौपदी जरी ती असली, द्रौपदी काल आज उद्या. धन्यवाद.
उपस्थित मान्यवर, माननीय पद्मविभूषण माशेलकर सर, वैशालीताई, माझे मित्र प्रमोद आडकर, मुलासमान असलेला संग्राम, श्रद्धा, संजीवनीताई आणि आपण सर्व पुण्यातील दिग्गज मंडळी, रसिकजन हो. दोन गोष्टी आज मला प्रामुख्याने कळल्या. इतक्या मोठ्या दिग्गज लोकांबरोबर स्टेज शेअर करताना मला खरोखर खूप धन्यता वाटते. एक म्हणजे शिल्पा त्यांनी सांगितल्याप्रमाणे कमी बोललं की जास्त मान मिळतो आणि नाही शिकलं तरी माणसाला मोठा होता येतं, हे समेळ सरांकडून. पण सायन्स आणि गणिताची गरज नाही.
म्हणजे त्यांच्या ग्रॅज्युएशनची माफी मागतो, पण ते अत्यंत उत्तुंग व्यक्तिमत्व. मी तिन्ही महाकादंबऱ्यांच्या प्रकाशनाचा साक्षीदार आहे, ज्यांनी व्यावसायिक सत्तावन्न नाटकं लिहिली, अनेक सिरियल केल्या. आणि आज मी असं म्हणेल की हा ज्येष्ठ रंगकर्मी माणूस नाट्यक्षेत्रातला सगळ्यात ज्येष्ठ व्यक्ती म्हणून आज जर कोणाकडे पाहिलं जात असेल तर ते समेळ सरांकडे पाहिलं जातं. म्हणजे ह्या व्यक्तीचं बद्दल बोलणं म्हणजे खूप वेळ कमी पडेल, मी थोडक्यात सांगणार आहे. म्हणजे काशीनाथ घाणेकरांपासून तर प्रभाकर पणशीकरांपासून तर अगदी आजकालच्या कलावंतांपर्यंत सगळ्यांशी प्रत्येक गोष्टीत समजून त्यांना सामावून घेणारा आणि मार्गदर्शन करणारा असा एखादा रंगभूमीवरचा नट तुम्हाला क्वचित क्वचितच सापडेल. कुसुम मनोहर लेले हे त्यांचं अत्यंत गाजलेलं नाटक, आणि अश्रूंची झाली फुले वगैरे इतकी नाटकांचे नाव सांगता येतील त्यांना. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली जे ठाणे महानगरपालिकेकडनं जी जागा मिळाली होती तिथून त्यांनी सर्वसामान्य मुलांना साधा अगदी सामान्य मुलामुलींना घेऊन प्रशिक्षणाला सुरुवात केली. तिथे ऋग्वेद नावाची एक संस्था मला वाटतं तुम्ही स्थापन केली होती, आणि त्यावेळी त्यावेळी त्यांनी घेतलेलं संन्यस्त खड्ग नाटक हो तो खूप गाजलं होतं, खूपच गाजलं होतं. तिथून त्यांच्या कार्यकारीला सुरुवात झाली. आज अनेक सिरियल त्यांच्या गाजत आहेत आणि त्यांचा तो समर्थ वारसा संग्राम आणि श्रद्धा संजीवनीताई तर त्यांच्या इतक्या दिग्गज आहेत. या अनेक आपण रोज अनेक दूरदर्शन मालिकांमधून त्यांना अनुभवत असतो. ही सगळी उत्कृष्ट परंपरा हे लोक चालवत आहेत. समेळ सरांनी तसं जसं म्हणलं की अविनाश भोंडवे सर आमच्या इथे आहेत, प्रचंड आम्ही काम केलं कोविडमध्ये. मी आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये कोविडचा प्रमुख होतो त्यावेळेला, खानदेशचा. प्रचंड झोकून दिलेलं काम होतं. पण तेव्हा जर बघितलं दारुण दृश्य होतं की लोकांना मेडिकल एड अवेलेबल नव्हती. त्यावेळेला अनेक अनामिक लोकांना आम्ही काही ज्या ट्रीटमेंट दिल्या त्यातनं ते वाचलेत. हे सगळे देवाचे उपकार त्यांनी आमच्याकडनं घडवून घेतलं. पण प्रत्येक ह्याच्यात प्रत्येक कार्यक्रमात सर आवर्जून त्याचा उल्लेख करतात, त्याचा मला अभिमान आहे. जसं माशेलकर सरांनी त्यांना ऊर्जा दिली तशी आम्हाला साहित्य, नाट्यक्षेत्र आणि सामाजिक साहित्यिक क्षेत्रातली ऊर्जा अशोक समेळ सरांनी घेतली. या बाबतीत आम्ही त्यांचा आदर्श घेऊन चालतो आहोत. आज त्यांनी जे महाभारतावरचं काल, आज आणि उद्या द्रौपदी महाकादंबरी लिहिली, याच्या अगोदर चिरंजीव अश्वत्थामा, अश्वत्थामा चिरंजीवी आणि हे आभाळ भीष्माचं होतं, याच्या अनेक प्रती आमच्या खानदेशात खूप खपल्या.
काही लोकांनी एकदा बसून त्या वाचल्यात. मूळ कादंबरीचं मला असं वाटतं त्यांनी असा केंद्रबिंदू ठेवला आहे की कालची द्रौपदी, आज वावरणारी स्त्री आणि उद्या असणारी स्त्री ही कशी असेल आणि ती कसं जगाचं नेतृत्व करू शकेल, तर ह्याच्यातला एक विलोभनीय प्रवास त्यांनी त्यांच्या सिद्धहस्त लेखणीने मांडलेला आहे. जरूर ही कादंबरी सगळ्यांनी विकत घ्या, आपल्या संग्रही ठेवा, त्याचे अनेक अंक इतरांना वाटा. ह्या दिग्गज मंडळींबरोबर बोलण्या इतका किंवा त्यांच्याबद्दल मी बोलावं इतका वेळही नाही आणि मी माझी तेवढी पात्रताही नाही, चूक आहोत. पण त्या ह्याच्यातलं मनोगतातलं एक वाक्य मला खूप भावलं की मी शेवटपर्यंत माझ्या लेखनाबरोबरच जगणार आहे. ही ऊर्जा, हा चैतन्याचा असा ब्याऐंशी वर्षाचा सळसळता उत्साह कायम राहो, आपल्याला दीर्घायुरारोग्य लाभो आणि आपल्याकडनं अशीच साहित्य सेवा घडो अशी भावना व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो आणि सगळ्यांना येणाऱ्या दीपावलीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.